नमस्कार आपण पाहत आहात बहुजन हिताय न्यूज जनसामान्यांचा सा बुलंदावा संजय दगडू खोतकर हे हे खोत खोत रमेश बाबुराव खोतकर हे नानासाहेब यशवंत खोतकर आणि हे त्यांचे मुलगा अण्णासाहेब साहेब नामदेव खोतकर हे चार फुट आहेत हे चार कुठं आहेत या चार जणांच्या इथं आज तुम्ही पत्रकारांना बोलवलेलं आहे आणि तुमच्यावर काही अन्याय होत आहे असं तुम्ही सांगितलं आहे अन्याय काय काय आता आमचा जो अन्याय असा झालेला आहे की ते जे या जमिनीवर जे बसलेले लोक आहेत ते सर्व लोक धडधाडके लोक आहेत पैशावाले आणि आम्ही आतापर्यंत या पोलीस कंप्लेंट केला पोलिसांना आमची कुठलीही कंप्लेंट तिच्यावर ऑब्जेक्शन घेतलेलं नाही दुसरी गोष्ट आमच्याकडे जो फेर आहे हा फेर दाखवतो तुम्हाला हा फेर हा एकोणीसशे सदुसष्टचा याच्यावर रजिस्ट्री नंबर नाही आणि रजिस्ट्री केव्हा झाली त्याची तारीख नाही आणि हा फेर बनला या, याला दिवसच नव्हता कारण की याच्यावर तारीखच नाही दुसरी गोष्ट खरेदी विक्री केलेली कलेक्टरचा स्टे लागलेला असताना लोक आम्हाला मंत्र्याचा याचा त्याचा फोन आल्याच्या नंतर आम्हाला हे दडपशाही करतात आणि इथे येऊ नका म्हणतात एकोणावीस एकोणा एकोणावीस एक्करोणास गुंटे आहे जमीन एक्तर एकोणावीस गुंठ्याचा सात बारा हे चार आजोबाचे नाव आहे आमचे हे नामदेव तुकाराम आम्हाला इनाम भेटलेला आहे एकोणीशे त्रेपन्न ला आणि ही केस एकोणीशे सत्याहत्तर पासून चालू आहे आमची केस त्याच्यामध्ये चार पाच लोक वारले आमचे म्हाते आता फक्त आज एक जिवंत आहे सात भेटले चालू आहे आमची कलेक्टर त्याच्यावर इष्टे लावल्यानंतर त्याचं उल्लंघन करते लोक कलेक्टर त्याला ना? मान्यताच नाही मग गरीब लोक कुठे जायचे कोणाकडे जायचं आणि दुसरी गोष्ट आता हे जी लोक म्हणतात ना यांच्या नावानं कोर्टामध्ये आदेश आलेला आहे का यांना उडून टाकलेला आहे त्यांना कोर्टानं उडून टाकलेलं आहे तरी सुद्धा आम्हाला येऊन दादागिरी करतात ज्यांची नावं कमी केलेली आहेत तर तुम्ही हा अर्जाला पुढं लँड रेकॉर्ड तर नाही दिला लाल नाटकड आमचा केस चालू असताना दिलाच नाही ना तिथं यांना नोटीसा पाठवला जाहीर पर्यटन दिलं सगळं काही केलं आम्ही ना तिथं दोन चार जण तर तारखेला येणारच पण नाही जाहीर जाहीर नोटिसा दिल्या तरी नाही आले कशाला येतील ते काय त्यांच्याकडं तिसऱ्या माणसाकडून घेतलेली रजिस्ट्री त्यांच्याकडं मूळ मालकाची दाखवा ना मूळ मालकाची रजिस्ट्री दाखवतो आम्ही हे सोडून देऊ जे बी लिखापडी असेल मूळ मालकाची आमची पुढची दिशा हेच आहे का आमची निर्णय लागू पर्यंत कोणी पण पाय ठेवायचा नाही आम्ही हरलो तुम्ही घ्यायचा तुम्ही हरले आम्हाला सोडून द्यायचं आता सर्व आता पूर्ण मोठेच कालच्या लोकांवर वरचे लोक आम्हाला दबाव घालतात अर्ज वर्ज केला पण नाही घेत नाली पण भेटलो आता भेटायचंच आहे ना दिला मी अर्ज लिहिलेला आहे हा त्यांना पण दिला ना त्यांची बी कॉफी देतो तुम्हाला ली? दोन मिनिट दाखवतो मी तिथूनच दाखवा मी पोलीस आयुक्त लायची कॉफी आता गरीब माणसाने कोणाकडे न्याय मागाचा बोला सर आता या, ये भी आता ये, हे कोणत्या किती दिवस राहणार आहे मला सांगा त्यांच्या डोळ्यासमोर तर काही ना काही व्हायला पाहिजे की नाही जर आमचा इथं जी उदारनिर्वाह चालतो ही जर जमीन तुम्ही हिसकून घेतली तर आम्ही जायचं कुठं आणि कोणाकडे दात मागायची आम्हाला फक्त एवढंच आहे सरकारनं आमचं ही विनंती मान्य करावा आणि आम्हाला न्याय द्यावा बस एवढीच आमची विनंती आणि एक महानगरपालिकेला कळू तुम्ही का या सर्वे नंबर एकशे आठ एकशे तेहतीस गट नंबर एकशे चौतीस एकशे पस्तीस एकशे छत्तीस मध्ये कोणताही परमिशन देऊ नये हे मला महानगरपालिकेला बांधकाम चालू ना पण तिकडे तुम्हाला न्यायचं न्यायचं तिकडे काय म्हणणं नाही त्या संदर्भात बंद केलेले आम्ही बंद करून टाकले लावल्यानंतर त्याचा उल्लंघन नाही हो म्हणून काहीच नाही केली काहीच नाही केली काहीच केली नाही अर्ज करा काही आम्ही कुठपर्यंत पैशावाले असल्याच्या नंतर आमचे रोज मजुरी करून खाणारे लोक यांना कुठपर्यंत पुरणार आम्ही आम्ही आज सकाळी कामाला गेलो तर संध्याकाळचा आम्हाला प्रश्न पडतो तर पैशावाल्या बरोबर आम्ही काय झगडणार आहे का

कागदपत्र आमच्या आहे ते सांगते आता ते चालू सातबारीवर नाव आहे अहो चालू सातबारीवर नाव पण आम्ही जमीन विकलेली नाही आम्ही तुम्हाला जीव तोडून सांगतो घेतली सातबारीवर नाव आहे तर आम्हाला चालू सातबाराच्या नावाचे घेणं काय घेतली आम्ही जमीन विकलेलीच नाही आम्हाला तुम्ही एक काम करा आमच्या नावाने आमच्या वरलं जो पार्थी जे आहे तुम्हाला घेतलेली आहे म्हणतात ना तर ते दाखवा ना ही रेस्टी आलेली बाबा ही जमीन नामी आहे हिचं परमिशन काढलं हिचं परमिशन काढलं तर इथे भरणा पावती आहे हिच्या अगोदर इशार पावती करावं लागते हे सगळं दाखवा आम्ही सोडून देतो हे अलॉटमेंट लेटर आहे हे आमच्या नावावर झालेलं हे अलॉट झालेली जमीन आहे आमच्या नावावर हे आमच्या प्रॉपर्टीवर आम्ही संरक्षण नाही करणार तर कोण करणार आणखी याच्यावर कोण कोणाच्या नावानं यांच्या आता सध्याच्या काळात नाव जे तुम्हाला सांगतो प्रफुल्ल पटेल जैन ब्रह्माच्या ब्रह्माच्या आणि त्याची बायकू वर्षा जैन आणि इकडं हा सर्जाराव हुजान हे सर्जाव हुजान मुंबईचा आहे ठाणे आणि हे दोघ समतानगरचे जैन मागा माग एसी एस सी दलित मार म्हणूनच आम्हाला आम आम इनाम भेटलेली जमीन हे म्हाता यांना काम केले ना फाडी त्यांची सेवा करण्याबद्दल त्यांना भेटलेली जमीन आणि ती त्याच्यामध्ये लोभाचे डोळे पैसे आले धंदा आण यांच्या नावानं कोर्टामध्ये आदेश आलेला आहे का यांना उडून टाकलेले यांना कोर्टानं उडून टाकले नाही सुद्धा जनते ता नावं कमी केलेली आहेत तुम्ही हा अर्ज मग पुढे लँड रेकॉर्ड कडे का नाही दिला आमचा केस चालू असताना दिलाच नाही ना दिला यांना नोटिसा पाठीला जाहीर काही केलं आम्ही ना तिथं चार अर्जा तर तार्गेट येणार बारिष्ठा वाटेल मेडॉस हॉटेल म्हणून हॉटेल गट नंबर एकशे छत्तीस एक मध्ये बांधलेली आहे सर्वे आ, नंबर एकशे आठ मध्ये नोटीस पोहोचलेली पेपर मध्ये दिलेलं आहे हे तिथे एकही तारखेला हजर झालेलं नाही एकशे हा हे दोन्ही पण आहे दोन्ही दोन्ही एकशे पस्तीस एकशे छत्तीस मध्ये पूर्ण पट्टा आहे आणि मेडॉस हॉटेल आहे आणि याच्या आंड्र मध्ये बारा एकर जमीन आहे ही एक मॅडम म्हणून आहे मुंबईची अंजली मॅडम म्हणून आहे त्यांच्या नावा वाटेल मेडाव सॉलिडे तर यांच्या अंडर मध्ये बारा एकर जमीन ही कोणाकडून घेतली हे त्यांना सिद्ध करावा कोर्टामध्ये येऊन आणि मूळ मालकाची रजिस्ट्री असेल तर ती दाखवायची बारा एकर यांच्याकडे आणि इतर बाजूला एकशे पस्तीस मध्ये एक। हे डुप्लिकेट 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 फेरवर त्यांना बारा एकर जमीन घेतली ये, ये फेर आणि मेडा सांगेल ज्यावेळेस आम्ही छाननी केली बांधकामाची तिथं महानगरपालिकेला एकही पुरावा नाही त्यांचा हे बांधकाम टोटल चोरून झालेलं आहे पैसे देऊन परवानगी घेतली ताई नाग काही नाही केलं पण मेन मूळ परवानगीच नाही त्यांची आढळ्याची पैसे देऊन ते दे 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 काम चालू केले ताय दे ना केलं आम्ही आणि वर्ग दोनच्या जमिनीला परवानगी पाहिजे मूळ पूर्ण परवानगीच नाही याला मेन गोष्ट हीच आहे पूर्ण परवानगी दाखवा आमच्या लोकांनी विकली असेल त्याची रजिस्ट्री दाखवा खरेदी करण्यात आला एक गोष्टीचा एक एक्टर एक घेतली ती कोणाकडून एक घेतली आम्हाला मूळ मार्गाचं काहीच नाही या फेर आधारे आणि दुसरी गोष्ट आणि या फेर नोटीस गेलेली तरी सुद्धा तारखेला हजार होत नाही एसटीच्या आधारे त्याला नोटीस गेलेली पेपर मध्ये दिलेला आहे तरी सुद्धा एकोणीस तारखेला अजून होत नाही का तर याची एक तलाट्याकडं हे आलं होतं अप्लिकेशन इथं फेर बनवा म्हणून ते फेरला मी तिथं अप्लिकेशन दिलेलं आहे तर तलाट्याने तहसीलमध्ये ता टाकलेलं होतं मला मग तहसीलमध्ये काय घ्यायचे कोण होतात तुमच्या कार्यकाळात आम्ही आता आता सध्याच्या काळात नाही अगु ते सांगता येईल तलाट्यावर सै तलाटेच सईच नाही याच्यावर तुम्ही फेर कॅन्सल करायसाठी काही अर्ज मदत केले हे काय ना चालू आहे ना फेर असला तर सही कुठून घेट आहे त्याचा व्यवहार झाला सगळा की यांना कोणाकडून घेतली त्याचं नाव पण नाही कारण की आम्ही गेलीच नाही तर नाव येईन कुठून याच्यावर फक्त काय घेताना आम्हाला हे मागण नाही सिद्दीक बली मोहम्मद न ही जमीन खरेदी करून घेतली आणि याचं परमिशन काढले अरे पण सिद्दीक बलीने घेतली तर घेतली कोणाकडून पाहिजे फेरमध्ये कोणाकडून घेतले हे तर याच्याकडून घेतली गेली मी करून म्हणून सांगायला आहे जे रजिस्ट्रीयद्याचे व्यवहार झालेले घरी खत झालेले आहे रजिस्टर झालेले आहे फेर झालेले ते रद्द करून मूळ मालकाच्या नावावर विनंती आम्हाला दोन एकर दहा गुंटेची रेस्टी आहे आणि दोन एकर दहा गुंट्याचाच फेर आहे आणि यांना सातबाऱ्यावर करून घेतली पाच एकर ही अब्दुल सलीम अब्दुल आजीमच्या नावाची रेस्ट्री आणि ही रेस्ट्री दोन एकर दहा गुंटेची असताना आमची जमीन ही चार एकर या चार एकरवर अब्दुल सलीम न ताबा केलेला आहे आज मी तुम्हाला दाखवतो सात बार्यावरती चार एकर घेतलेली आहे आणि रेस्टितीची दोन एकर दाखवून याचं परमिशन वगैरे काही नाही हा गट नंबर आहे एकशे नंबर एकशे तेतीस एक आहे सर्व नंबर एकशे आठ मधलच भाग आहे आणि सात भाग आहे उर्वरित जो दाखवतो ना सात बाऱ्यावर हे महाराडोळ जमीन दाखवते आजच्या सातबाऱ्यावर तरी सुद्धा हे लोक प्रत्येक गोष्टीला ढावलून आणि आमच्या जमिनीवर कब्जा करत राहतात गुंडे आणतात हे आणतात आम्हाला धमक्या देतात बाया माणसात राहतात इथं बसलेले मारकुटीचे शिव्या गाड्या करून जातात आता आमच्याकडनं कोणीच नाही कोणाकडे हक्क कोणाकडे जायचं राहू द्या आम्ही कोणाला हक्क मागत नाही आम्ही आमच्या हक्कासाठी आम्हाला सरकारनं आणि कोणाचं पाहिजे पण नाही आम्हाला आम्ही आमच्यासाठी आम्ही लढू